शरद पवार होते, खूप मोठे नेते आहेत ते. आता लोह्यामध्ये शरद पवार, या विजयाबद्दल काय सांगणार?
लोहा नगरपालिकेच्या विजया विजयाबद्दल सांगायचं म्हणलं तर ही लोकचळवळ होती आणि जेव्हा लोकचळवळ उभा टाकते तेव्हा भल्या भल्याची वळवळ बंद होते असती म्हणतात. जे गाव करेल ते राव काही करत नाही. ती एक अधिकारशाहीला लोक कटाळले होते त्यांच्या, जे सावकारी फाशातून लोहा शहराला मुक्त करायचं होतं. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून त्यांची जी सत्ता होती ती मोडीत काढण्याचं काम हे लोह्याच्या जनतेने केलेलं आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला ज्या ज्या आश्वासनं दिलेली आहेत आम्ही माननीय लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबाच्या नेतृत्वाखाली जे आपल्याला आश्वासन दिले ते आम्ही येत्या काळामध्ये पूर्ण करणार विकास कामाच्या माध्यमातून. आणि जे भविष्यकाळामध्ये जे आम्ही जे घोडदौड आमची राहील ते एक चांगल्या पद्धतीने विकासाचं एक शहरातलं एक मॉडेल उभा राहील आमचं. कारण लोहा शहर हे गाव एक नॅशनल हायवेवरचं गाव आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडच्या नंतर जर मोठ्या प्रमाणात विकास ना हायवेच्या माध्यमातून किंवा आपल्या ह्या माध्यमातून होईल तर लोहा शहराचं राहील. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये लोहा एक शहर मॉडेल चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून आमचं राहील.
शरद पवार नाव एक चळवळीचं नाव, हाडाचा कार्यकर्ता, कार्यकर्त्याच्या हाकेला सुखादुखामध्ये जाऊन धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून आपली या शहरामध्ये ओळख. नुकताच आपला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आणि इतका सायलेंट झोन मतदार होता इथला मतदार लोह्याचा. विजयाची गणितं वेगळ्या पद्धतीनं बांधल्या जात होती. तुम्ही एवढा आश्चर्यचकित केलात की तीन हजार प्लस मतांनी आपली निवडणूक लीड राहिली. या यशाचं गमक काय, या या निवडणुकीचं गणित काय होतं, याच्याकडे आपण कसं बघता पाटील?
कोण्या एका जातीवर निवडणुका होत नाहीत. त्यांनी जे जातीवादीचं विष पेरलं होतं, परंतु लोह्यातल्या शहरामध्ये कधी जातीवाद झाला नाही आणि लोह्यातल्या शहरात भविष्यकाळातसुद्धा होणार नाही. कारण त्यांच्याकडे एकच होतं की बा जातीवाद करून आपण मतदान घेऊन सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, त्यांची जी मस्ती होती ती यावेळेस जनतेने त्यांची मस्ती चांगल्या पद्धतीने उतरवली आहे. त्याच्याबद्दल ते आम्हाला असं खात्री होती की कुठलंच म्हणजे असं अडचणीचा विषय नव्हता. मला निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यान मला कधीच वाटलं नाही की आपली निवडणुका अडचणीत जाईल. मला पहिल्या दिवशीपासून सांगत होतो की निवडणुका हे एकतर्फी होणार आहेत, कुठलीही शहरामध्ये अडचण राहणार नाही. लोकांना त्यांना सपशेल नाकारलेलं आहे. कारण असं आहे की बाबा त्यांना तर मी तीन हजार मताच्या फरकानं पाळ म्हणजे निवडणुकीमध्ये पडलेत ते नगराध्यक्ष म्हणून, परंतु त्यांच्या घरामधले जे सहा उमेदवार आहेत ते सहाला सहा उमेदवार पडलेले आहेत. त्यांची स्वतः मिसेस आमची मंजेलवाड मामी आहेत, त्यांनी साडेसहाशे मतांनी त्यांचा पराभव केलेला आहे. त्यांचा घरातला एकही माणूस असा पाचशे मताच्या कमी पडला नाही, कारण लोकांना ठरले होते की त्यांना यावेळेस पडायचं.
त्याच्यामुळं कुठलीच म्हणजे असं आम्हाला वाटलं नाही का निवडणुकीमध्ये किंवा आम्हाला अडचण जाईल किंवा अडचणीमध्ये आहेत. ते लोक फक्त बाहेर चर्चा करू लागले, त्याचेच बगल बच्चे लोक की बाबा दगडापेक्षा इटकर मऊ, इटकरपेक्षा दगड मऊ. अहो दगडापेक्षा इटकर मऊ मला तर म्हणून आले तर समजा त्यां दादागिरी त्यांची की माझी? अहो त्यांनी न बोलता लोकांचे पुरे पैसे खाऊन गेले, त्यांची दादागिरी. आम्ही तरी नुसतं बोलले असताल कोणा तर त्यांनी न बोलता पैसे खाऊन गेले. अशा पद्धतीची दादागिरी होती, ते लोकांनी मोडीत काढली दादागिरी. लोकांना नको आहे आता घरामध्ये बसून काम करणारा माणूस. जे म्हणतात ना माझं गाव माझी जी जबाबदारी असती, परंतु त्या माणसाचं काम असं होतं की माझं गाव माझी जागिरी म्हणून त्यांनी सहा माणसं उभा केली, पण लोकांना त्यांना सपशेल नाकारलेलं आहे.
या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, अनेक मंत्री, अनेक आमदार, अनेक पक्षाचे भाजपाचे मोठे मोठे लोकांनी इथं सभा घेतल्या, पण शरद पवार हेच ब्रँड इथं इथल्या लोह्याच्या लोकांनी पुन्हा एकदा शरद पवार नावावर ब्रँडवर विश्वास दाखवला आहे. एवढ्या मोठ्या लोकांच्या सभा होऊनही आपला विजय झाला आहे. आपण सतरा लोकांना घेऊन आपण या निवडणुकीमध्ये यशस्वी झालात. खरंच भविष्यामध्ये शहराच्या मॉडेलच्या बद्दल, विकासाबद्दल आपल्याकडं काय भूमिका आहे आणि शहराकडं कुठल्या दृष्टीनं काम करण्यासाठी आपले पहिले प्रश्न असतील किंवा आपण त्याला प्राधान्य द्याल?
हर वार का पलटवार हूँ मैं, यूं ही नहीं कहलाता मैं शरद पवार हूँ मैं. कोण लोहा शहरामध्ये आले कोण गेले ह्याला काही महत्त्व नाही. लोकांमध्ये मी राहणारा माणूस आहे, लोकांच्या चळवळीत जाणार आहे. त्या माणसानं कधी कोणाच्या सुखदुःखात गेलेला नाही, कधी पोलीस स्टेशन नाही, कधी दवाखाना नाही, कधी नगरपालिकेचं काम सा सार्वजनिक काम असेल, कधी बचत गटाचं असेल, कधी घरकुलाचं असेल, कुठल्याच कामात त्या माणसानं लक्ष दिले नाही. परंतु आम्ही स्वतः केव्हा पण फोन करा, आम्ही उपलब्ध असतो लोकायला. लोकायला उपलब्ध होणारा माणूस आजकाल आवडायला आहे. त्याच्यामुळं घरात बसून करणाऱ्या माणसाला लोकांची आज नाही मानसिकता की मतदान करून त्यां त्यांनी आमचं शहराचं नेतृत्व करावं, अशा पद्धतीचं लोकांची मानसिकता आता बिलकुल नाही आहे. त्यांच्या कुटुंबापुरती नगरपालिका होती, परंतु आज ही नगरपालिका सर्वसामान्यासाठी खुली राहणार आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न आम्ही स समोर घेणार आहेत. जे जे लोह्यातल्या अडचणी जे पण दहा वर्षात कोणी के मागच्या काही केल्या नाहीत, येत्या काळात आम्ही माननीय लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, प्रवीण पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमातून आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आम्ही येत्या काळामध्ये ये वाटचाल आमची राहणार आहे त्या माध्यमातून.
या विजयाबद्दल जनते जनतेला आपण काय आश्वासित करणार आहात, जनतेचे कसे आभार मानता येतात?
जनतेचे आभार तर आम्ही मानणारच आहोत, कारण जनतेचे आभार आम्ही जनतेच्या ऋणात राहणार आहोत. कारण माणूस आभार मानल्यावर एकदा विषय संपतो, परंतु कायम त्यांच्या ऋणात राहून भविष्य काळाची आमची वाटचाल त्या पद्धतीने राहणार आहे. कारण येत्या काळामध्ये आपल्या लोहा शहराला एक मॉडेल आम्ही म्हणून चिखलीकर साहेबांनी सांगितलेलं आहे की येत्या काळामध्ये लोहा शहर हे मॉडेल म्हणून राहील. कारण लोहा शहरातल्या ज्या जवळपास साडेसहाशे कोटी रुपयाचा आरा विकास आराखडा त्यांनी तयार के मागच्या काळामध्ये आम्ही त्याचा तयार केलेला आहे. त्या माध्यमातून जे जे कामं असतील ते ते कामं आम्ही येत्या कामा त्या माध्यमातून करणार आहोत. त्याच्यामुळं अडचण कुठली राहणार नाही. शेवटी आपण कसं आहे बघा, त्या लोकांनी त्यांना जे नको होतं ते लोकांना नको असेल ती गोष्ट करत नाहीत लोक, लोकांना ते नकोच होते.
म्हणतात ना, पहिलं आपण नेहमी म्हणतो की बाबा देवाचं गावाचं आणि गरिबाचे कोणी पैसे खाईल त्याचं बरं होणार नाही. त्याच पद्धतीनं त्यांच्यामुळं त्यांचे घरातले सगळी माणसं जे घरी बसलीत लोकांना त्याच्यामुळं त्याचं बरं झाले नाही, तुम्हाला सांगतोस.
लोहा शहराने घराणेशाहीला मुक्त करून महाराष्ट्राला संदेश दिलाय. त्याबरोबरच अजितदादांचे शरद पवार हे महाराष्ट्रभर गाजत आहेत, याकडे कसं पाहता?
नाही, आता योगायोग असा आहे, माननीय आदरणीय शरदचंद्र पवार साहेब एक मोठे देशाचे नेते आहेत. आपण फार छोटी माणसं आहेत, तालुक्यावर गलीवर काम करणारे माणसं आहेत. त्यांच्या ते आता ते वरच्या लेवलची गोष्ट आहे. परंतु ज्यावेळेस माननीय शरदचंद्र पवार साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेस मा मी त्यावेळेस जन्म झाला माझा, त्यावेळेस माझ्या आजोबानं माझं नाव शरद ठेवलं. त्याच्यामुळे ते योगायोग सगळा आमचा आडनाव पवार सगळ्या गोष्टी आता एकूण एकाला घडून आलेल्या आहेत. त्याच्यामुळं मी त्या विषयावर काही आता टिप टिप टिप्पणी करणं योग्य दिसत नाही.
सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं शरद पवार हे नाव, त्यांच्यासोबत आहोत आपण. लोहा नगर परिषदे नगराध्यक्ष निर्वाचित निवडून आलेले शरद पवार, मी त्यांच्यासोबत आहे. आताच त्यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं की मी घराणेशाहीला हटवून या ठिकाणी मला या जनतेने मला या ठिकाणी निवडून दिलेले. या घराणेशाहीला लोक कंटाळलेले होते. या कंटाळलेला कंटाळलेल्या लोकांना घरातच बसून मला मोठ्या मताधिक्याने, मोठ्या लीडने या ठिकाणी माझ्या माझ्याबरोबरच माझ्या न नगरसेवकांना देखील पाचशे, सहाशे, सातशे मतांनी निवडून दिले असं त्यांनी सांगितलं. हे आहेत शरद पवार, म्हणजे लोहा नगरपालिकेचे नगराध्यक्ष शरद पवार यांचे पुतणे अजितदादा पवार गटाचे हे नगर नवनिर्वाचित झालेले अध्यक्ष शरद पवार हे प्रताप पाटील चिखलीकरांचे कट्टर समर्थक आहेत. जरी त्यांनी मधल्या काळात बाहेर असले तरी प्रताप पाटील यांनी सांगितलं होतं की शरद पवार हे माझेच कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्यांना जबाबदारी दिली आणि आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मला भरभरून पर प्रेम दिलंच, त्याबरोबरच मला इथे निवडून येण्यासाठी मदत देखील केली असं त्यांनी सांगितलं. सह्याद्री Live News, Nanded.